श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुमचं स्वागत करणे म्हणजे एक सुखद अनुभव आहे आणि आजच्या या खास दिवशी तुमच्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायला मी खूप उत्साहित आहे. आशा आहे की आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, सुखी आणि आनंदी जाईल, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि हो, आज आपण जया एकादशीबद्दल चर्चा करणार आहोत, जी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरी केली जाते. या दिवशी केलेले विशेष उपाय तुमचं जीवन अधिक समृद्ध, सुखी आणि संतुष्ट बनवू शकतात. तुमचं मन शांत आणि सकारात्मक होईल आणि आपले सर्व अडचणी दूर होतील. या विशेष दिवशी आपल्या दैवी शक्तींना मान देऊन तुम्ही जीवनात एक सकारात्मक बदल अनुभवू शकता. जया एकादशीची महत्त्वाची माहिती. jaya ekadashi ही एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची ekadashi आहे, ज्याचा हिंदू धर्मात विशेष ठिकाण आहे. यंदा jaya ekadashi आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. आपणास माहीत आहे का की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याची परंपरा आहे? हे करणे केवळ धार्मिकदृष्ट्या नाही, तर आर्थिक समृद्धीसाठी देखील अत्यंत प्रभावी मानले जाते. हा दिवस विशेष आहे कारण यामध्ये आपल्या कर्माचे सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतात. जया एकादशीची तिथी आणि वेळ. आणि एक गोष्ट जया एकादशीला आपल्याला अधिक महत्त्व देणारी आहे, ती म्हणजे तिची तिथी. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्ल पक्ष ekadashi तिथी रात्री नऊ सव्वीस वाजता सुरू होईल. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ekadashi तिथी रात्री आठ पंधरा वाजता समाप्त होईल. उदय तिथीला अनुसरून आठ फेब्रुवारीला jaya ekadashi साजरी केली जाईल. तर या खास दिवशी तुम्ही काही साधे पण प्रभावी उपाय करून तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणू शकता. आता मला तुमच्याशी काही टिप्स आणि उपाय शेअर करायच्यात, जे जया एकादशीला केल्याने तुमचं जीवन बदलू शकतं. तिजोरीत तुळशीपत्र ठेवा, एक अत्यंत प्रभावी उपाय. जया एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांची पूजा करणे आणि त्या पानांना तिजोरीत ठेवणे हे एक अत्यंत शक्तिशाली उपाय मानले जाते. तुम्हाला माहीत आहे का, तुळशीच्या पानांना धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्व आहे. तुळशीची पाने केवळ एक साधी वनस्पती नाहीत, तर ती भक्तिरस आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी एक शक्तिशाली साधना आहे. तुळशीच्या पानांमध्ये विशेष दैवी शक्ती आहे. ती पाणी शुद्ध करणारी, वायू शुद्ध करणारी आणि वातावरणातील नकारात्मक ऊर्जेला नष्ट करणारी असते. तुळशीच्या पानांची पूजा केल्याने केवळ धार्मिक लाभ नाही, तर त्याच्या धार्मिक प्रतिकात्मकतेमुळे मानसिक शांती, सकारात्मकता आणि समृद्धी देखील मिळते. हिंदू धर्मात तुळशीला विष्णूची प्रिय अशी मान्यता आहे. त्यामुळे तिच्या पूजा आणि तुळशीच्या पानांचे अर्पण भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या चरणी केल्याने तुम्हाला दैवी आशीर्वाद प्राप्त होतो आणि सर्व आर्थिक अडचणी दूर होतात.
जया एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीची पाने लाल कापडात गुंडाळून तिजोरीत ठेवू शकता. हा उपाय केल्यावर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि धनप्राप्ती होईल. या प्रक्रिया कशी करायच्या, चला बघूया. सर्वात आधी तुळशीच्या ताज्या आणि पवित्र पानांची निवड करा. जितकी ताजी ताजी पाने असतील तितकीच त्याची शक्ती अधिक प्रभावी असेल. पानांची पूजा करा आणि त्या पानांना लाल कापडात गुंडाळून ठेवावं. लाल रंग धन, समृद्धी आणि सकारात्मकतेचा प्रतीक आहे. हा रंग तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा आणतो आणि तुळशीच्या पानांमध्ये त्याची शक्ती अधिक तीव्र होते. आता तुळशीच्या पानांना पूज्य म्हणून मान्यता द्या. तुमच्या हृदयात भगवान विष्णूचा ध्यान करा आणि त्यांचा मंत्र जपा, नमो भगवते वासुदेवाय. हे मंत्र उच्चारताना तुमचं मन पूर्णपणे ध्यानात घ्या. तेच मंत्र तुमचं लक्ष एका ठिकाणी केंद्रित करून तुम्हाला आशीर्वाद देईल. मंत्रजप केल्यानंतर त्या तुळशीच्या पानांना देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला अर्पण करा. त्यांच्या चरणी त्या पानांचा अर्पण केल्याने घरात समृद्धी आणि आनंद येईल. हा छोटासा सोपा उपाय तुम्ही घरात धाडक्याने, विश्वासाने करू शकता. आता हे तुळशीचे पान तुमच्या तिजोरीत ठेवा. तिजोरीमधील संपत्तीला अभिवृद्धी होईल आणि आर्थिक समस्या दूर होईल. तुळशीच्या पानांनी तुमचं घर आणि तिजोरी ऊर्जा आणि समृद्धीने भरलेली असेल. तुळशीच्या पानांमध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. जया एकादशीसारख्या पवित्र दिवशी या पानांना तिजोरीत ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी सोडवता येतात. तुमचं घर आणि तिजोरी धन्य होते. हे एक प्रकारे एक धार्मिक उपाय आहे जे तुमच्या विश्वासावर आणि भक्तिरचनेवर आधारित आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव जास्तीत जास्त होतो. आणखी एक गोष्ट, तुळशीच्या पानांचे आध्यात्मिक महत्त्व केवळ आर्थिक फायदा मिळवण्यासाठी नाही, तर मानसिक शांती आणि आत्मिक सुख देखील प्राप्त होते. तुम्ही जेव्हा तुळशीची पूजा करता तेव्हा ती पूजा केवळ आर्थिक लाभासाठी नाही, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणते. तुळशीच्या पानांचा प्रभाव केवळ घरातील समृद्धीवरच नाही, तर यामुळे आपल्या मेहनतीच्या फळांची प्राप्ती देखील होते. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी सफलता मिळेल, कर्ज फेडता येईल आणि तिजोरीत पैसा येईल. तुमचे ध्येय पूर्ण करण्याच्या मार्गात ज्या अडचणी आल्या होत्या त्या सर्व अडचणी दूर होतील. सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा, एक अद्भुत उपाय. जया एकादशीच्या दिवशी सौभाग्याच्या वस्तू देवी लक्ष्मीला अर्पण करणे हा एक अत्यंत प्रभावी आणि दैवी उपाय आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की एक साधी वस्तू तुमच्या जीवनात काय मोठा बदल घडवू शकते? तुम्ही ज्या वस्तूला सौभाग्य आणि समृद्धीची प्रतीक मानता त्या वस्तू देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने तुम्हाला त्या वस्तूंच्या रूपात समृद्धी, प्रेम आणि सौम्यता प्राप्त होईल. आज आपण पाहणार आहोत की सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील आणि कुटुंबातील समस्यांना कसे दूर करता येईल. हिंदू धर्मात काही वस्तू अशा आहेत ज्यांना विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि त्यांचा संबंध परंपरेशी असतो. विवाहाच्या वस्तूंमध्ये विशेष प्रकारचा सौम्यता आणि आशीर्वाद असतो. विशेषतः लाल कापडात गुंडाळून देवी लक्ष्मीला अर्पण केलेली वस्तू तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणते.
यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आणि कुटुंबातील नातेसंबंधात सुधारणा होते. तुम्ही विचार करत असाल की ही सौभाग्याची वस्तू म्हणजे नेमके काय? सोप्या भाषेत सांगायचं तर यामध्ये विवाहाशी संबंधित व विशेष वस्तू असतात, जसे की मंगलसूत्र, बांगड्या, नथ किंवा इतर कोणत्याही शुभ वस्तू ज्यांचे दैवी महत्त्व आहे. सौभाग्याच्या वस्तू अर्पण करणे हे एक अतिशय साधे पण शक्तिशाली उपाय आहे. याच्या पद्धतीचा मागोवा घेऊन पाहूया. सर्वात पहिले तुमच्याकडे असलेली विवाहाशी संबंधित वस्तू निवडा. ही वस्तू तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि प्रेमपूर्वक स्वीकारलेली असावी. उदाहरणार्थ, तुमचं मंगलसूत्र, बांगड्या किंवा इतर कोणतीही शुभ वस्तू. विवाहाच्या वस्तूंना तुम्ही लाल कापडात गुंडाळा. लाल रंग हा हिंदू धर्मात समृद्धी, प्रेम आणि सौभाग्याचा प्रतीक आहे. या रंगाने त्या वस्तूंमध्ये जास्त प्रभावी शक्ती निर्माण होईल. जया एकादशीच्या दिवशी तुम्ही त्या वस्तू देवी लक्ष्मीला अर्पण करा. देवी लक्ष्मी ही समृद्धी, सुख आणि सुख शांतीची देवी आहे. तिच्या कृपेमुळे तुमच्या जीवनात सर्व अडचणी दूर होतात आणि तुम्हाला प्रेम आणि सौहार्दाची प्राप्ती होते. देवी लक्ष्मीला अर्पण करत असताना तुम्ही तिचे ध्यान करा आणि श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. मंत्राच्या शक्तीने तुमचं घर आणि जीवन सकारात्मकतेने भरून जाईल. या मंत्राला जपण्याने तुमचं मन एकाग्र होईल आणि तुमच्या मनातील समृद्धीच्या सर्व अडचणी दूर होतात. या प्रक्रिया करताना तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांसोबत पूजा करा. हे एकत्रित आणि एकजूट होण्याचं एक सुंदर संधी असू शकते. हे संपूर्ण कुटुंबात प्रेम, समज आणि एकात्मतेची भावना वाढवते. सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील चांगले बदल घडतात. विवाहाच्या वस्तूंमध्ये असलेली ऊर्जा तुम्हाला समृद्धी आणि प्रेम देते. लाल कापडाचा रंग तुमचं मन आणि हृदय एकसूत्री करून तुमच्याच कुटुंबात सुख, शांती आणि प्रेमाचे वातावरण निर्माण करतो. देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या घरावर असली तर कोणतीही अडचण जास्त काळ टिकू शकत नाही. तिच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात काय वाईट घडू शकते? तुमच्या वैवाहिक जीवनात जरी काही अडचणी किंवा समस्या येत असतील तरी जया एकादशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्याने त्यांचा निवारण होऊ शकतो. तुम्ही देखील पाहाल की तुमच्या जोडीदारामध्ये प्रेम आणि आपुलकी वाढेल, संवाद साधण्याची क्षमता आणि समज वाढेल. त्यामुळे तुमचं वैवाहिक जीवन आनंदित होईल. तसेच सौभाग्याच्या वस्तूंना देवी लक्ष्मीला अर्पण करणे केवळ वैवाहिक जीवनाच्या समस्यांसाठीच नाही, तर कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी असलेल्या प्रेमाच्या वाढीचे एक सुंदर आणि महत्त्वपूर्ण टूल आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करा, एक अद्भुत पुण्याचा स्रोत. आपण कितीही धकाधकीच्या आयुष्यात असलो तरी थोडा वेळ काढून निसर्गाची पूजा केली की एक प्रकारची ताजगी आणि शांतता आपल्याला अनुभवता येते. जया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा हे एक अत्यंत प्रभावी उपाय आहे, जो तुमच्या जीवनात मनशांती, पुण्य आणि सकारात्मकता घेऊन येतो. पिंपळाचे झाड हा भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र मानला जातो. हे झाड एक प्राचीन आणि आदर्श वृक्ष आहे, जो देवतेच्या निवासस्थानाचा प्रतीक मानला जातो.
भगवान विष्णू यांचे पिंपळाच्या झाडात वास्तव्य आहे असे मानले जाते. पिंपळाचे झाड ही एक अद्भुत दैवी शक्ती आहे, जी आपल्याला सकारात्मक ऊर्जा आणि शांती प्रदान करते. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत अत्यंत सोपी आणि सहज आहे. याचा उद्देश म्हणजे आपल्या जीवनात पुण्य मिळवणे आणि आपले मन शांत करणे. जया एकादशीला या उपायांचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या जीवनात दैवी आशीर्वाद प्राप्त करू शकता. सर्वप्रथम तुमच्या जवळच्या पिंपळाच्या झाडाजवळ जा. पिंपळाच्या झाडाचा प्रभाव दैवी आहे, म्हणून त्याची पूजा करताना अत्यंत श्रद्धेने त्याच्याकडून आशीर्वाद घ्या. जया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्वच्छ पाणी अर्पण करा. पाणी हे जीवनाचीच ऊर्जा आहे आणि पिंपळाच्या झाडाला अर्पण केलेले पाणी तुमचं जीवन सुधरवते. तुम्ही ही पूजा अत्यंत भक्तिभावाने करा आणि झाडाच्या भोवतालच्या परिसरात पाणी शिंपडा. पिंपळाच्या झाडाशी संबंधित एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुपाचा दिवा लावणे. जया एकादशीच्या दिवशी तुपाचा दिवा लावून त्याला झाडाजवळ ठेवा. तुपाचा दिवा तो दिव्य प्रकाश देतो, जो आपल्या जीवनातील अंधकार दूर करतो आणि सकारात्मकता आणतो. तसेच तुपाचा दिवा हा भारतीय परंपरेनुसार एक शुभ संकेत आहे. या पूजा दरम्यान तुम्ही एकाग्र मनाने ध्यान करा. तुमच्या मनात भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाच्या आशीर्वादाची भावना ठेवा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होण्याची प्रार्थना करा. नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मंत्र जपामुळे तुम्हाला आंतरिक शांतता मिळेल आणि जीवनात सकारात्मकतेचा अनुभव येईल. पिंपळाच्या झाडाला अर्पण करणे ही एक सुंदर परंपरा आहे. या पूजा प्रक्रियेतील एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे पिंपळाच्या पानांचा वापर. पिंपळाच्या पानांचा वापर तुम्ही भगवान विष्णूच्या पूजामध्ये करू शकता. असे करणे तुमच्या जीवनात पुण्य आणते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला अनेक फायदे होऊ शकतात. पिंपळाच्या झाडाशी संबंधित असलेले तत्त्वज्ञान अत्यंत पवित्र आहे. या पूजा दरम्यान तुमच्या कर्मांवर लक्ष केंद्रित करा. पिंपळाची पूजा पुण्य प्राप्त करण्याचा एक साधा आणि प्रभावी मार्ग आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने तुमच्या मनाला शांतता मिळते. जर तुमच्या आयुष्यात थोडी गडबड असेल किंवा मन बेचैन असेल, तर या पूजा प्रक्रियेने तुमचे मन शांत होईल. पिंपळाच्या झाडाच्या निसर्गाच्या आलिंगनाने तुमचं जीवन चांगल्या दिशेने प्रवास करेल. पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाची वासस्थान मानले जाते. यामुळे तुम्हाला आध्यात्मिक शांती, सुख, समृद्धी आणि दैवी आशीर्वाद प्राप्त होईल. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने तुमचं आध्यात्मिक उन्नती होते. तुम्ही आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करत असाल तर पिंपळाची पूजा तुमच्या जीवनातील योग्य मार्ग दाखवते. पिंपळाच्या झाडाशी संबंधित असलेल्या शक्तीने तुमचं जीवन सकारात्मकतेने भरून जाईल. आर्थिक अडचणी, वैवाहिक जीवनातील समस्या आणि इतर जीवनातील संकटे या सर्वांचा निवारण होईल. पिंपळाचे झाड आणि त्याची पूजा आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते, निसर्गाच्या सान्निध्यात शांती आहे. पिंपळाच्या झाडाला ताज्या पाण्याने सिंचत असताना आपण निसर्गाशी जोडले जातो आणि त्या निसर्गाच्या शक्तीचा अनुभव घेतो. जया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे हा एक साधा पण प्रभावी उपाय आहे. यामुळे तुम्हाला पुण्य, शांती आणि दैवी आशीर्वाद प्राप्त होईल. ही पूजा निसर्गाशी एक सुंदर संबंध निर्माण करते आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवते.
तुम्ही सुद्धा या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा आणि तुमच्या जीवनात सुंदर बदल पहा. पिवळ्या फळांचा आणि मिठाईचा नैवेद्य द्या, एक सुवर्ण संधी. जया एकादशीच्या दिवशी विविध प्रकारच्या साधनांचा उपयोग करून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवता येतात. यावेळी पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंच्या पूजेत आणि त्यांना नैवेद्य अर्पण करण्यात पिवळ्या रंगाचा समावेश असतो. हा रंग सूर्याचा प्रतीक आहे, ज्यामुळे या रंगाच्या पदार्थांचा उपयोग विशेष फायदेशीर मानला जातो. पिवळा रंग प्राचीन काळापासून शुभ आणि सकारात्मक रंग म्हणून ओळखला जातो. तो सूर्याशी संबंधित आहे, जो जीवनाचा आणि प्रकाशाचा स्रोत आहे. यासोबतच पिवळा रंग ज्ञान, समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. या रंगाचे पदार्थ अर्पण करणे हे न केवळ आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे, तर ते आपल्या जीवनातील शांती आणि समृद्धीला उत्तेजन देणारे असतात. भगवान विष्णूला पिवळ्या फळांचा आणि मिठाईचा नैवेद्य कसा द्यावा? जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पिवळ्या रंगाचे फळे अर्पण करा. उदाहरणार्थ, पिवळा केळी, पिवळ्या रंगाचे सफरचंद किंवा पिवळा आमरस. पिवळ्या फळांचा नैवेद्य भगवान विष्णूला अर्पण करणे हे त्याचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. याव्यतिरिक्त पिवळ्या रंगाची मिठाई देखील अर्पण करा. हे तुम्ही तूप, आहारात वापरलेली पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचा हलवा, साखर, गहू आणि तूप यांचे मिश्रण म्हणून करू शकता. पिवळ्या रंगाची मिठाई भगवान विष्णूला अर्पण केली की तुमच्या जीवनात ऐश्वर आणि समृद्धी येते. पिवळ्या रंगाच्या पदार्थांना देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा प्रभाव प्राप्त होतो. हे पदार्थ वित्तीय समृद्धीला आकर्षित करतात आणि आपल्या जीवनात संपत्ती आणि ऐश्वर आणतात. पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवन केल्यामुळे आपल्याला ऐश्वर मिळते आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होते. पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा उपयोग करून आपली कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती सुधारते. गुरुग्रह ज्ञान, तत्वज्ञान आणि आध्यात्मिक उन्नतीचा प्रतिनिधी आहे. जया एकादशीच्या दिवशी गुरुग्रहाला सकारात्मक वळण देण्यासाठी पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा, ज्यामुळे गुरुग्रहाच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात शुभता येईल. पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करण्यामुळे आपण आध्यात्मिक प्रगती साधू शकता. हे पदार्थ भगवंताच्या आशीर्वादासाठी योग्य समर्पण आहेत, जे आपल्याला मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळवून देतात. पिवळ्या रंगाचे पदार्थ तसेच ताम्रपात्रांच्या संदर्भात असतात, जे विवाह किंवा कुटुंबातील इतर अडचणी दूर करण्यात मदत करू शकतात. जे लोक विवाह जीवनात समस्या भोगत असतात त्यांना हे उपाय एक सकारात्मक बदल आणू शकतात. पिवळ्या पदार्थांचे सेवन करू नका, विशेषतः उपवास करणाऱ्यांनी. ध्यान द्या, ज्या लोकांनी उपवास ठेवला आहे त्यांना पिवळ्या पदार्थांचे सेवन टाळावे लागेल, कारण उपवासाच्या काळात आमूलचूल साधना केली जाते आणि पिवळ्या रंगाचे पदार्थ विशेषतः हलव्या किंवा दुधापासून तयार केलेल्या पदार्थांचा उपयोग केला जातो, तो वर्ज्य केला जातो. जया एकादशीच्या दिवशी उपास्य व्रत आणि उपवासाचे महत्त्व असते, त्यामुळे त्यावेळी पिवळ्या पदार्थांचा वापरसुद्धा टाळला पाहिजे. भगवान विष्णूला अर्पण केलेले पिवळ्या रंगाचे फळे आणि मिठाई या आपल्या जीवनातील संप्रेरक ठरतात.
हे पदार्थ तुमच्या जीवनात ऐश्वर्य, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती वाढवतात. यामुळे आपले कुटुंब, व्यवसाय तसेच वैयक्तिक जीवन संपन्न होते. जया एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे फळे आणि मिठाई अर्पण करण्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल. परंतु ध्यान ठेवा की उपवास करणाऱ्यांनी यांचे सेवन टाळावे. यामुळे आपले जीवन समृद्ध होईल आणि तुम्ही गुरुग्रहाच्या आशीर्वादाचा लाभ घेऊ शकाल. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात धन आणि ऐश्वर येईल. रात्री जागरण करा, आध्यात्मिक उन्नती आणि विष्णू लक्ष्मी कृपा प्राप्त करण्याचा अनमोल मार्ग. jaya ekadashi हे दिवस खास असतात. त्या दिवशी केलेले उपाय, व्रत आणि पूजा आपल्या जीवनात चांगले बदल घडवू शकतात. विशेषतः रात्री जागरण करणे हे एक अत्यंत शक्तिशाली उपाय आहे, जो आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी महत्त्वपूर्ण आहे. जया एकादशीच्या दिवशी रात्री जागरण करण्याचे अत्यंत महत्त्व आहे आणि हे आपल्याला आपल्या जीवनातील अनेक शुभ फळे देऊ शकते. रात्री जागरण केल्याने आपण आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलतो. हे फक्त एक उपास्य व्रत नसून हे एक पवित्र आणि आध्यात्मिक कर्म आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतात. भगवान विष्णूच्या नामाचा जप आणि त्यांच्या स्तोत्रांची वाचन आपल्या अंतरात्म्याशी एकरूप होण्याचा एक सुंदर मार्ग आहे. भगवान विष्णूंचे मंत्र आणि स्तोत्रे जपणे हे अत्यंत शुभ मानले जाते, विशेषतः जया एकादशीसारख्या दिवशी. यामुळे आपल्याला भगवान विष्णूच्या कृपेचा अनुभव होतो आणि त्याच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. आपल्याला वाटणारी आर्थिक तंगी, मानसिक ताण आणि जीवनातील समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र भगवान विष्णूच्या सर्वसर्वशक्तिमान रूपाची पूजा आहे. हे मंत्र जपताना आपल्याला शांती, सुख आणि समृद्धीचा अनुभव होतो. या मंत्राचा उच्चार आपल्या मनातील अशांती दूर करतो आणि आत्मशांतीची प्राप्ती होते. साथच भगवान विष्णूंचे स्तोत्र वाचन देखील अत्यंत फलदायी आहे. विशेषतः विष्णू सहस्त्रनाम किंवा श्री विष्णू स्तोत्र यांचा जप केल्याने आपण भगवान विष्णूच्या आशीर्वादाने संपन्न होऊ शकतो. या स्तोत्रांचा जप केल्याने आपली आध्यात्मिक स्थिती चांगली होते आणि मानसिक शांती मिळते. जया एकादशीसारख्या पवित्र दिवशी रात्री जागरण करण्याचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण फायदेशीर पक्ष आहे, ते म्हणजे आपल्या आध्यात्मिक ऊर्जा आणि शक्तीचा विस्तार होतो. रात्रभर जागरण केल्याने आपल्या शरीरावर आणि मनावर एक शुद्ध आणि सकारात्मक प्रभाव पडतो. आपली आध्यात्मिक शक्ती सुदृढ होते आणि आपल्याला आपल्या जीवनाच्या साऱ्या समस्यांवर विजय मिळवता येतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या कृपेची प्राप्ती या जागरणामुळे होत असते. रात्रभर जागरण करून त्यांना नमन केल्यास आपल्यावर त्यांचा आशीर्वाद पडतो आणि आपल्याला संपूर्ण जीवनात सुख, समृद्धी आणि समजूतदारपणा प्राप्त होतो. या कृपेने आपल्याला नवे मार्ग, नवे संधी मिळतात आणि आपली आर्थिक परिस्थिती चांगली होऊ लागते. रात्री जागरण केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते. योग, ध्यान आणि मंत्र जपणामुळे आपले शरीर आणि मन एकत्रित होतात.
त्यामुळे आपल्या जीवनात आपल्याला आध्यात्मिक शांती मिळते, जी आपल्या दैनंदिन जीवनाच्या तणावावर विजय मिळवण्यास मदत करते. जया एकादशीच्या दिवशी केलेले जागरण आणि मंत्र जपणामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारते. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने आपल्या धंद्याला चांगली वाढ आणि समृद्धी प्राप्त होईल. रात्री जागरण केल्याने आपल्या कुटुंबातील संबंध मजबूत होतात, विशेषतः विवाह जीवनात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या कृपेने कुटुंबात प्रेम, समजूतदारी आणि शांतता येते. जेव्हा जीवनात संकटे किंवा अडचणी येतात, तेव्हा जया एकादशीच्या रात्री जागरणाने आपल्याला त्या सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने जीवनातील कठीण प्रसंग सहजतेने पार होते. रात्री जागरण करत असताना आपल्या नक्कीच लक्षात ठेवा की मंत्र जपणे, भगवंताचे स्तोत्र वाचन आणि ध्यान हे सर्व एकत्र करणे आवश्यक आहे. आपले मन शांत ठेवून एकाग्र होऊन भगवंताच्या भक्तीत लीन होणे हेच मुख्य उद्दिष्ट असावे. ज्या प्रकारे आपले शरीर निनावी शुद्धतेत असते, त्याच प्रकारे मनही शुद्ध व्हावे. म्हणून रात्री जागरण करणे एक अत्यंत महत्त्वाचे कर्म आहे. जया एकादशीच्या दिवशी रात्री जागरण केल्याने आपल्याला नकारात्मकतेपासून मुक्ती मिळते आणि आपले जीवन एक नवीन दिशा प्राप्त करते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होईल. त्यासाठी जागरण करा, मंत्र जपा आणि यथाशक्ती साधनांचा उपयोग करा. जया एकादशीच्या दिवशी या उपायांचा अवश्य लाभ घ्या आणि सुख समृद्धी मिळवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला खूप आवडतात आणि मला तुमचं फीडबॅक जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा, जेणेकरून ते देखील या उपयुक्त माहितीचा लाभ घेऊ शकतील. आणि हो, असाच नवा आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिलात आणि तुमच्या किमती वेळात हिस्सा घेतलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.